व महाराष्ट्रातील द्वितीय ऑन्कॉलॉजी नर्सिंग कॉलेजचे उद्घाटन आदरणीय भूषण पाटील सर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडत आहे.
ओके सर.
तर जोरदार टाळ्यांनी आपण या नवीन पर्वाचे साक्षीदार होऊया. एका इतिहास
आणि पत्रकार बंधू आणि माझे सगळे स्टाफ, फ्रेंड्स अँड जे इथे उपलब्ध आहेत. अम, आज अनफॉर्च्युनेटली मुश्रीफ साहेब येऊ शकले नाही या कार्यक्रमाला, पण ह्या कार्यक्रमाचा जो आजचा उद्देश आहे, म्हणजे रमाई ऑन्कॉलॉजी नर्सिंग कॉलेज सुरू करण्याचा, तर अ, त्याच्या मागची स्टोरी अशी होती की आम्ही जेव्हा नर्सिंग कॉलेज अ, बद्दल अ, आमच्या मनामध्ये कल्पना आली होती, तेव्हा आम्ही जेव्हा साहेबांना अप्रोच केलं, तेव्हा त्यांच्या डिपार्टमेंटकडनंच आम्हाला सांगण्यात आलं की तुम्ही इतकं उल्लेखनीय कार्य करता आहात ऑन्कॉलॉजी, ऑन्कॉलॉजी म्हणजे कॅन्सर, कॅन्सर ट्रीटमेंटमध्ये जे तुम्ही कार कार्य करता, तर तुम्ही जनरल मेडिकल जनरल नर्सिंग कॉलेजपेक्षा तुम्ही oncology training, oncology nurses training college सुरू करायला पाहिजे. ह्याचा मागचं इंटेन्शन असं आहे की ऑन्कॉलॉजी नर्सिंग हा एक वेगळ्या प्रकारचं स्पेशलायझेशन आहे, कारण कॅन्सर पेशंट्सना ट्रीटमेंट देणं, मग ते सर्जरीच्या नंतरची काळजी घेणं, किमोथेरपी नं देताना योग्य ती काळजी घेणं किंवा रेडिएशनचे कॉम्प्लि
Families and the healthcare system. They walk beside the patient during some of the most challenging times of their lives, offering both medical excellence and human touch. Its importance lies in improving the patient outcomes, increasing the survival rates of the patient, and enhancing the quality care. Especially given raising the cancer care burden in the worldwide, which necessitates the highly skilled and specialized nursing care to address the complex technological treatments and growing the healthcare demands. Today's program aims to prepare the nurses joining the post-basic diploma in oncology nursing program.
Suraj Pawar, आमचे जवळचे स्नेही आदरणीय रेश्माताई पवार, कार्यक्रमाला उपस्थित असलेले आदरणीय डॉक्टर उमराणे मॅडम, त्याचबरोबर आदरणीय डॉक्टर कुलकर्णी सर, आमचे मित्र डॉक्टर संदीप पाटील सर, इथं व्यासपीठावर उपस्थित असलेले ह्या कॉलेजचे प्रिन्सिपल आदरणीय गुंडप सर, त्याचबरोबर डॉक्टर हेंद्रे सर असतील, अमरजी असतील, प पराग सर असतील, अनुप सर असतील. आता जवळजवळ क- कोल्हापूर कॅन्सर सेंटरमध्ये बरीचशी लोकांची नावं घेतली, तर सगळेच सगळेच प्रमुख मान्यवर, पत्रकार मित्र आणि आत्ताच ज्यांचे या विद्यार्थी म्हणून निवड झाली ते सर्व आणि इथं उपस्थित असलेले सर्व स्टाफ, आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं.